कळसे काय मंडळी, बरे मा? तर आज मी तुमका घेऊन जातलय सावंतवाडीतील नामांकित मेसमध्ये, ती म्हणजे साधले मेस. एंट्री करतानाच जेवणामध्ये काय काय भेटला आता बाहेर लावलेला असा. एंट्री करतानाच एक गोष्ट आवडली, ती म्हणजे चप्पल बाहेर काढणं. बाहेरच नाश्त्यामध्ये काय काय भेटला व नाश्त्याची वेळ लिहिलेली असा. ही मेस सदतीस वर्षापूर्वी व लॉजिंग वीस वर्षापूर्वीपासून चालत इलेला हा. यांची एक खासियत म्हणजे फॅमिलीसाठी राहण्याची सोय, नाश्ता, जेवण ह्या एकाच छताखाली उपलब्ध. यांचा जो स्टाफ हा तो म्हणजे पूर्ण लेडीज वर्ग आणि सुस्वच्छ असा. मध्ये दोन चपात्या, दोन भाज्या, डाळ, भात, ताक, कोशिंबीर, मीठ व लोणचा. मेसमधलो व्ह्यू एकदम असो असता मस्त पैकी. सकाळी नाश्त्याचो जो टायमिंग हा तो म्हणजे साडेसात ते साडेदहा पर्यंत. दुपारी जेवणाचो बारा वाजल्यापासून साडेतीन पर्यंत आणि रात्री जेवणाचो साडेसात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत.
नमस्कार, मी Ranjit Gawade. आज माझा मंगळवार होता म्हणून मी साधले मेस येथे जेवायला आलो. तुम्ही पण जर सावंतवाडीमध्ये आला येत असाल आणि तुम्हाला प्युअर व्हेज पाहिजे असेल तर एकच म्हणजे साधले मेस. चव पण अप्रतिम आहे.
बाहेर इल्यानंतर साधले निवास आपणाक बोर्ड भेटता, त्यावर सर्व प्रकारचे रेट वगैरे लिहिलेले. रूममध्ये ए सी, नॉन ए सी, त्याच प्रकारे चोवीस तास सेवा उपलब्ध. यांचो पत्तो हा तो म्हणजे नियर राजवाडा, सबनीसवाडा, सावंतवाडी.